दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. दहावीच्या गणित विषयात आपल्याला किती मार्क्स मिळाले तर आपण पास होतो याबाबत संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. गणित विषयात साधारणतः आपल्याला पास होण्यासाठी गणित व विज्ञानमध्ये किंवा प्रत्येक विषयात पस्तीस मार्क लागतात, परंतु एक नवीन अपडेट आहे. पस्तीसपेक्षा कमी मार्क मिळाले तरी पास होणार का? बोर्ड काय म्हणाले बघूया. बोर्डाच्या परीक्षा चालू आहेत. राज्यभरात बारावी बोर्डाच्या परीक्षा संपलेल्या आहेत तर दहावी बोर्डाच्या परीक्षा चालू आहेत. यामध्ये आता तुम्हाला माहिती की दहावीमध्ये पास होण्यासाठी प्रत्येक विषयात पस्तीस मार्क लागतात, परंतु आता एक नवीन पॅटर्न राबवण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. यामध्ये जर विद्यार्थ्याला पस्तीसपेक्षा कमी मार्क मिळाले तरी तो विद्यार्थी पास होणार आहे. त्यामुळे गणित आणि विज्ञानाच्या सर्वाधिक टेन्शन असणाऱ्या विद्यार्थ्यांना आता हा मोठा दिलासा मिळत आहे, कारण येणारा पेपर आता कुठला जरी असला तरी त्यांना पस्तीसपेक्षा कमी मार्क मिळावे लागेल तर ते पास होतील. पाहूया संपूर्ण माहिती. दहावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये आता एक मोठी बातमी समोर येत आहे. विद्यार्थ्यांच्या टेन्शन कमी होणार आहे. तुम्हाला पंचवीस मार्क मिळाले तरी पण तुम्ही पास होऊ शकतात. कसं काय हे आपण जाणून घेऊयात. तर बघा, दहावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये एक नियम लागू आहे. या नियमाचे नाव कंबाईन पासिंग रूल असे या नियमाचे नाव आहे. या नियमांतर्गत तुम्हाला विषयांचे ग्रुप केले जातात, जसं की मराठी, हिंदी, इंग्रजी या विषयांचा एक ग्रुप असणार, म्हणून हे कंबाईन या शब्द पडलेला आहे. आणि यांच्यामध्ये जर तुम्हाला तीन विषयांमध्ये एकशे पाच मार्क मिळाले तर तुम्ही इझिली पास होऊ शकतात. परंतु समजा आता तुम्हाला मराठीमध्ये पंचवीस मार्क आहेत, म्हणजे पासिंगपेक्षा तुमचे दहा मार्क कमी आहेत, कारण पासिंग पस्तीस मार्काला असतो, तरी पण तुम्ही पास होऊ शकतात, कारण तुमचे टोटल ही एकशे पाच आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचे की तुम्हाला जर तीन विषयांचे मिळून एकशे पाच मार्क झाले आणि प्रत्येक विषयात पंचवीस किंवा पंचवीसपेक्षा जास्त मार्क असतील तर तुम्ही कंबाईन पासिंग रूल हे सहजरित्या पास होऊ शकतात. गणित विषय व विज्ञानमध्ये हा नियम लागू असणार आहे. दहावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये सर्वात मोठी भीती मुलांना विज्ञान आणि गणिताची असते, परंतु गणित आणि विज्ञान पेपरमध्ये देखील हा नियम लागू होतो. म्हणजे जर तुम्हाला पंचवीसपेक्षा पंचवीसपेक्षा जास्त मार्क असतील आणि तुमचे दोन्ही विषयांचे टोटलही सत्तर मार्क असेल तर तुम्ही देखील या विषयामध्ये पास होऊ शकतात. याला कंबाईन पासिंग रूल्स फायदा विद्यार्थ्यांना होत असतो आणि भरपूर विद्यार्थी या विषयात पास होत असतात. फक्त समाजशास्त्री या विषयामध्ये हा नियम लागू होत नाही. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या टी व्ही ट्वेंटी फोर समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.